गजूभाऊ विष्णुपंत बिहार, प्रभाग क्रमांक वीसमधून माझी उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून अमधून अमधून दाखल झालेली आहे. मी.
मळणकर मामी, सुतगिरणी प्रभाग क्रमांक वीस मधून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आला आहे आणि मी ब मधून ब गटामधून उभी आहे. तर आमचे साहेब श्री संजय खोडके व सौ सुलभाताई खोडके या हे दोन सक्षम नेतृत्व आमच्या पाठीशी आहे आणि या यांनी आम्हाला म्हणजे हे जे आमचं पॅनल आहे हे यांनी इतकं छान बनवलेलं आहे की आम्ही सगळे व्यावसायिक आहोत आणि हे व्यावसायिक लोकांपर्यंत रोज पोहोचू शकतात आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊ शकतात. त्यांना काही अडचणी असल्या तर ते सॉल्व्ह होऊ शकतात. तर आमचा उद्देश हा एकच आहे की आपण लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवल्या पाहिजे. या कारणाने आम्हाला म्हणजे असं वाटलं की आपण या उमेदवारी अर्ज दाखल केला पाहिजे. बाकी समस्या तर प्रभागातल्या खूप आहे, कारण आम्ही आता प्रचारासाठी जिथे जिथे पण गेलो आहे तिथे आम्हाला म्हणजे खूप अशा प्रतिक्रिया आल्या आहे लोकांच्या, काय काय प्रॉब्लेम आहे हे सगळं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या समस्यांचं आम्ही आश्वासन दिलं आहे की जर तुम्ही आम आम परिवर्तन केलं, नवीन चेहऱ्यांना संधी दिली तर आम्ही ह्या गोष्टी सहज करू शकतो. तर मी धन्यवाद करते त्यांचे की आम्हाला त्यांनी उमेदवारी दिली.
महिलांना काय आवाहन करणार आपण?
महिलांना मी एकच आवाहन करेल की महिलांच्या ज्या समस्या असतात, छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात. आता माझे मिस्टर हे जे काही म्हणजे राशन कार्ड असो किंवा जे काही असतात कार्ड्स, म्हणजे ज्या काही योजना असतात सरकारच्या, घरकुल आणि उज्ज्वला गॅस वगैरे, हे सगळं हे सगळं त्यांनी कितीतरी वर्षापासून त्यांचं हे सुरू आहे कार्य. आता त्या कार्याचं फळ मिळण्याची वेळ आलेली आहे आणि लोकांचा प्रतिसाद हाच आहे की नाही.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की माझे पती जे सतर्क अ, सेवेमध्ये असतात नागरिकांच्या, त्याचं मला फळ निश्चितच मिळायची शक्यता आहे.
हां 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 मिळेल, हां, शक्यता आहे, कारण लोकांची प्रतिक्रिया खूप छान आहे.
अच्छा.
हां.
काय सांगाल ताई?
नमस्कार, मी रोशना धनराज निंबोरकर. मी सुतगिरणी सा प्रभाग क्रमांक वीस सुतगिरणी सामरामधून उमेदवारी दाखल केली आहे. माझं म्हणणं हेच आहे की म्हणजे आता आम्ही जसं फिरत आहे की सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की बुवा आता जुने खूप झाले, नवीन लोकांना संधी द्या जेणेकरून परिवर्तन होईल. आणि परिवर्तन ही आता एक काळाची गरज बनलेली आहे. आणि बाकी लोकांच्या खूप साऱ्या अशा समस्या असतात की ज्याचं आपण निर म्हणजे निर्वाहन केलं पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेणे, त्यांच्याशी बोलणे आणि त्यांचे काय छोटे छोटे असे कामं असतात, जसे की राशन कार्ड आहे, कोणाचं आधार कार्ड आहे, कोणाचं वोटिंग कार्डचं आहे, असे भरपूर जे छोटे छोटे कामं असतात असे कामं मी केले पाहिजे. तर त्यांच्या त्या समस्या जाणून मी त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि माझ्या मिस्टरांचा जो बिझनेस आहे त्याच्यामुळे मी त्यांच्या एकदम फेस टू फेस जवळ जाऊन कामं त्यांचे समजून घेऊन त्यांचे कामं करू शकते. संजू भाऊ खोडके आणि सुलभाताई खोडके यांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासावर मी नक्की शंभर टक्के खरी उतरेन, एवढेच मी आश्वासन देते.
काय सांगाल काका?
नमस्कार, मी गजानन गोमासे, प्रभाग क्रमांक वीसमधून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि माझ्याकडे जी उमेदवारी आली आहे ती नॅशनल काँग्रेस पार्टी अजित पवार गट या क या पक्षाकडून मला घड्याळ या चिन्हावर माननीय श्री संजय भाऊ खोडके आणि माननीय सौ सुलभाताई खोडके हे माझे आदर्श आहेत आणि त्यांच्या विश्वासामुळं माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवून मला ही उमेदवारी जाहीर केली. आणि उमेदवारी घेण्यामागचं महत्त्वाचं कारण आहे की या ठिकाणी आमचा हा पस्तीस हजार लोकसंख्येचा वार्ड आहे. पस्तीस हजार लोकसंख्येच्या वार्डमध्ये आतापर्यंत जे मागील चार पाच वर्षापासून जे चार पाच टर्म मारलेले जे नगरसेवक आहेत त्यातला आता नगरसेवक या ठिकाणी राहिलेलाच नाही आहे. एक नगरसेवक एरिया सोडून राहायला गेले, दुसरे एकदम त्या फरशी स्टॉपच्या कॉर्नरवर स प्रभागाच्या शेवटी राहतात. मधला जो पार्ट आहे ज्यामध्ये पंचवीस हजार लोकांची वस्ती आहे त्या ठिकाणी मागच्या चाळीस वर्षापासून नगरसेवकच नाही आहे. आता इथल्या लोकांनी जायचं कुठं? भाऊला फोन लावते तर भाऊ फोन उचलत नाही, घरी जाते तर भाऊ घरी भाऊ भेटत नाही. आणि सर्वसाधारण लोकांच्या समस्या काय असतात? रहिवासी दाखला पाहिजे, माझ्या घरासमोर असा प्रॉब्लेम आहे, आमच्या इकडचे रोड झाले नाही, ह्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी त्यांना महिनोगिनती त्या ठिकाणी चकरा माराव्या लागतात. आता अशा या चारही नगरसेवकांना आमच्याकडे जे जुने आणखी एक नगरसेवक होते त्यांनी तर नऊ वर्ष इकडे येऊनच पाहिलेलं नाही आहे. हे लोकही सांगतात आणि मी पण प्रभागात राहतो, मला पण माहीत आहे.
मतदारांचा आपल्याला जर कदाचित आशीर्वाद मिळाला तर आपलं सगळ्यात पहिले अ, स्वच्छतेचं कोणतं ध्येय राहील?
सर्वात पहिले कसं आहे की आमचं तर स्वच्छतेबद्दल आपण विचारलं मला, आमचं कालिंका मैदान आहे, इथेच आहे लागून एक दहा हजार स्क्वेअर फुटाच्या वर मोठं ते ओपन स्पेस आहे, त्याला यांनी डम्पिंग ग्राउंडच करून टाकलेलं आहे. एवढा घाण वास येते ना की ते म्हणजे नि आयुक्तांना निवेदन देऊ देऊ आता कुठं त्याच्यातलं थोडाफार अर्ध्याहून जास्त संपलेला आहे. तर सर्वात पहिले तर आपण स्वच्छता, त्याच्यानंतर पाण्याची भरपूर समस्या आहे इथं, त्या पाण्यावर आम्ही लक्ष ठेवणार आहोत. बऱ्याच लोकांचे इथं पी आर कार्ड अजूनही झालेले नाही आहेत, ज्यांचे भूखंड आहेत त्यांना पी आर काढून कार्डसाठी आम्ही पूर्ण संपूर्ण मदत करणार आहोत. या ठिकाणी जो ब्रिज झालेला आहे अंडर ब्रिज, त्या ब्रिजमध्ये सुद्धा कसं आहे की तो एक मोदका कुवाच झालेला आहे, तर त्याच्यावर सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. अशा ज्या मोठ्या ज्या वस्तू आहेत, छोट्या छोट्यावर तर आम्ही काम करणारच आहोत, पण या मोठ्या वस्तूवर पण आम्ही प्रॉब्लेमवर लक्ष ठेवणार आहोत.